त्यानंतर मैदानी स्पर्धेमध्ये चौदा वर्ष मुली जान्हवी पृथ्वीराज निकम, गुरुकुल प्रायमरी स्कूल सातारा, राष्ट्रीय स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक. पालक कोण आहे? नाही ना. चौदा वर्ष चौदा वर्ष मुली.
पुढचं घ्या. पुढचं घ्या, ते कॅम्पला आहे.
चौदा वर्ष मुली मैदानी स्पर्धा सई अजय गाडगे, गुरुकुल प्रायमरी स्कूल सातारा, राष्ट्रीय स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक. त्यानंतर बॅडमिंटन मध्ये सतरा वर्ष मुले Tanishka Mahesh Kenjale, Parents Association English School and Junior College Satara, राष्ट्रीय स्पर्धेमध्ये तृतीय. तृतीय क्रमांक राष्ट्रीय स्पर्धेमध्ये. जरा खेळाडूंच्या साठी टाळ्या वाजवा. त्यानंतर बेसबॉल मध्ये चौदा वर्ष मुले ओंकार अजय बनसोडे, महात्मा गांधी विद्यालय, तृतीय क्रमांक राष्ट्रीय स्पर्धेमध्ये. मी अं, सन्माननीय रणजित साहेब यांना आपणास विनंती करतोय की आपण आता पुढील खेळाडूंना सन्मानित करायचे. बेसबॉल मध्ये एकोणीस वर्ष मुले सक्षम अजित पवार, दहिवडी कॉलेज दहिवडी, प्रथम क्रमांक राष्ट्रीय स्पर्धेमध्ये. बास्केटबॉल चौदा वर्ष मुली नायला त्यासिन त्यासिन इनामदार, सातारा इंग्लिश मिडियम स्कूल सातारा, तृतीय क्रमांक राष्ट्रीय स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक. बास्केटबॉल मध्ये चौदा वर्ष मुली श्रुतिका अभिजित रोकडे, सातारा इंग्लिश मिडियम स्कूल सातारा, तृतीय क्रमांक. बास्केटबॉल सतरा वर्ष मुली Tanuja Sambhaji Gaikwad, Satara English Medium School Satara. Cycling चौदा वर्षीय स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक. त्याचे आजोबा विकास कदम अ, या ठिकाणी त्याच्या वतीनं सन्मान स्वीकारतायत. खो खो मध्ये चौदा वर्ष मुले प्रतीक प्रशांत खंडागळे, राजेंद्र विद्यालय खंडाळा, राष्ट्रीय स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक.
आणि आपल्या कोरेगाव तालुक्याची सिद्धी कदम ही सुद्धा स्कूल नॅशनल आता मेडल बसले, तिचा सन्मान करू आपण.